कोण आहे?
हे घ्या, हॉस्टेलमधून आहे.
हॅलो.
हॅलो सर, मी मुनार पोलीस स्टेशनमधून बोलतोय. तुम्ही इथे आहात याची मला ऑफिसमधून माहिती मिळाली. तुम्ही वेकेशनवर आहात, पण काही पर्यायच नव्हता म्हणून मी तुम्हाला फोन केला सर.
बोल.
सर, इथे कॉटेजमध्ये 3 खून झालेत सर. जी लोक मारली गेली आहेत ती ब्रिटिश आहेत. आम्ही बॉडी हटवू त्यापूर्वी एकदा येऊन तुम्ही बघून घ्या प्लीज. सर, यात मोठमोठ्या आसामी आणि मंत्रीही सामील आहेत सर. म्हणून sir, we have to be very precise sir. Sir please sir.
येतोय.
Job calling.
फक्त अर्धाच तास. तोपर्यंत तुम्ही हे पॅकेजेस उघडून ठेवा. तोपर्यंत ओझलर परत येईल. हम्म? हम्म? हम्म.
Hello hello sir.
अरे तुम्ही लोकांनी हे काय करून ठेवलंय?
का सर, काय झालं?
जर 2 दिवस बोललो तर फक्त 2 दिवस. बायको मुलीसोबत सुट्टीवर आलो होतो, मेहनतीनं रूम मिळाली होती इथे. आणि आता बघ, इथे पाय ठेवताच लोकल पोलीस स्टेशन मधून फोन आला, कॉटेजमधून सरळ तिकडे येण्यासाठी. तुम्हा लोकांना कोणी सांगितलं माझ्या कॉटेजचा नंबर द्यायला?
नाही सर, आम्ही तुमचा नंबर कोणालाच दिला नाहीये आणि कॉल करून कोणी नंबरही विचारला नाहीये. आणि सर, आम्हाला हे देखील माहीत नाहीये की तुम्ही यावेळी कुठे आहात. Hello hello sir, hello.
बाळा, जेनी, अनिशा, अनिशा, बाळा, जेनी, जेनी, अनिशा, जेनी, बाळा.
मला काही कळतच नव्हतं की तुम्हाला कसं सगळं मोकळेपणाने सांगू. 4 दिवस झाले ह्या गोष्टीला. आता तर त्यातलं थ्रिलही संपलं. यंगस्टरला घेताना अब्राहमनं अरेस्ट केलं होतं. I was in narcotic carrier.
मी विनंती करून सुद्धा त्यांनी मला कैद केलं. यानंतर मी सगळं काही गमावलं. ह्या घटनेमुळे माझी बदनामी झाली, माझ्या घरच्यांची बदनामी झाली. नंतर बाहेर आल्यावर मला संधी मिळताच मी ओझलरच्या कारचा पाठलाग केला आणि शेवटी तो मन्नारमध्ये असल्याचं कळलं. सरांची वाईफ आणि मुलांना किडनॅप करून दूर जंगलात घेऊन जाऊन मी त्यांचे तुकडे तुकडे केले आणि नंतर ते सगळे तुकडे एका प्लास्टिक बॅगमध्ये टाकले. मला एवढंच आठवतं. त्यानंतर तुम्ही मला तिथे येऊन पकडलं आणि त्यानंतर मला शोधण्यात आलं. एवढंच मला आठवतं.
विनीत, त्या केअरटेकर पालिनीने सांगितलं की तिने त्या कॉटेजजवळ तुझी गाडी बघितली. त्यानंतर आम्ही तुझा फोन ट्रेस केला आणि मग तुझं लोकेशन शोधून काढलं आणि तुझी गाडी ऑझलरची बायको आणि मुलीच्या रक्ताने माखली होती. त्यात त्यांचे कपडे, चाकू आणि कोयता पण सापडला. फॉरेन्सिक टेस्टनुसार तू जे सांगतोयस ते आमच्या लक्षात यायला लागले. पण तू त्या दोघींची प्रेतं कुठे पुरलीस, जरा स्पष्टपणे सांग विनीत.
सर, तसंही आपण मेल्यानंतर दफनच करतो ना, पण त्यांना कुठे दफन केलं ते आठवत नाहीये. मी ड्रग्सचा हेवी डोस घेतला होता. हाच माझा वीकनेस आहे सर. मी खरं सांगतोय की मला काहीच आठवत नाहीये सर. तुम्हाला हवं तर तुम्ही नजीकच्या एखाद्या सेंटरमध्ये घेऊन चला. Please sir, please.